कोल्हापूर महापालिकेची निवडणूक जाहीर झाली आहे. आता मतदान 15 तारखेला जरी असलं तरी गेले वर्षभर या ना त्या निमित्ताने कोल्हापुरातील राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते या निवडणुकीच्या अंगानंच त्यांचं काम सुरू होतं. किंबहुना कोल्हापूरच्या महापालिकेवर वर्चस्व हा एक राजकीय दबदबा निर्माण करण्यासाठी राजकीय पक्षात खूप अशा पद्धतीची एक स्पर्धा लागलेली आहे. सर्वच पक्ष या निवडणुकीत सक्रिय झालेले आहेत. आघाड्या बनवण्याचं काम सुरू आहे. या क्षणी हे मात्र नक्की सांगता येत नाही की कोण कुणाशी असेल, कारण जागा किंवा जागा वाटपाचा प्रश्न अजून तसा अनुत्तरितच आहे. त्यामुळे कोणतीही अशी एखादी वेगळी राजकीय खेळी होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर महापालिका आज 73 वर्षाची झालेली आहे. 12 ऑक्टोबर 1954 नव्हे, 12 ऑक्टोबर 1854 साली कोल्हापूर नगरपालिकेची स्थापना झाली आणि पहिला काही काळ म्हणजे संस्थानी राजवटीच्या काळात त्याच्यावर सदस्यांची नेमणूक करून ते नगरपालिका चालवत होते. कोल्हापूर महापालिकेची लोकशाही मार्गाने महापालिकेची 12 डिसेंबर 1972 रोजी कोल्हापूरच्या नगरपालिकेचं महानगरपालिकेत रूपांतर झालं आणि तिथून पुढं या महानगरपालिकेवर लोकप्रतिनिधींची निवड होत गेली आणि कोल्हापूर महापालिकेचा कारभार लोकप्रतिनिधींच्या हातात आला. पण हा 1854 म्हणजे 1854चा काळ ज्या काळात नगरपालिका स्थापन झाली आणि 1972चा काळ म्हणजे ज्या काळात कोल्हापूर नगरपालिकेचं रूपांतर कोल्हापूर महापालिकेत झालं, हा जर काळ बघितला तर खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या घडामोडी या सर्व काळात घडलेल्या आहेत. खूप जुन्या काळात जाण्याची काही अर्थ नाही, कारण त्या काळात निम्मा जो कारभार झाला तो नेमून दिलेल्या लोकप्रतिनिधींच्या कडून झाला आणि निम्मा काळ म्हणजे प्रत्यक्षात मतदान होऊन मतदान झाले आणि लोकप्रतिनिधी किंवा नगरसेवक निवडले गेले. म्हणजे ज्या वर्षी म्हणजे 1972 15 डिसेंबर 72ला कोल्हापूर महापालिकेची स्थापना झाली, तरीही तिथून पुढे काही काळ एक 4-6 महिने नगरपालिकेच्या धर्तीवरच कारभार सुरू होता. महापालिकेला अधिकारी तोपर्यंत मिळाला नव्हता, पण कोल्हापूर महापालिकेच्या पहिल्या प्रशासकपदी द्वारकानाथ कपूर या व्यक्तीची निवड झाली आणि महापालिकेच्या एका वेगळ्या विकासाच्या पर्वाला सुरू झाली. त्या काळात नगरपालिकेची महापालिका होणं त्यावेळीही कोल्हापूरच्या स्थानिक लोकांचा विरोध होता. लोकांची भूमिका अशी होती की आमचं आहे ते चांगलं आहे, महानगरपालिका आम्हाला नको, कारण आपली हद्दवाढ नाही, लोकसंख्या महापालिकेच्या निकषाप्रमाणे नाही, तरीही महापालिका आमच्यावर लादू नका असं लोकांचं म्हणणं होतं.
पण तरीही तत्कालीन राजकीय जे काही हेवेदावे होते, रस्सीखेच जी होती, त्यातून कोल्हापूर नगरपालिकेची महापालिका झाली आणि काँग्रेसचे नेते श्रीपतराव बोंद्रे यांचा त्या काळात कोल्हापुरावर अतिशय चांगला अशा पद्धतीने राजकीय दबदबा होता. कोल्हापूर महापालिकेच्या पहिल्या प्रशासकपदी द्वारकानाथ कपूर यांची नियुक्ती झाली आणि कोल्हापूर महापालिकेच्या एका वेगळ्या विकासाच्या पर्वाला सुरू झाली. तोपर्यंत काय होतं, सगळी सत्ता, सगळा प्रशासन हे नगरपालिकेकडे होतं. द्वारकानाथ कपूर यांनी आल्यानंतर पहिला 1 ते 2 महिने आपले काही अस्तित्वच जाणून घेतले नाही, पण त्यांनी त्या काळात महापालिकेचे म्हणजे तत्कालीन नगरपालिकेचे जे काही जुने कर्मचारी होते, ज्येष्ठ नागरिक जे होते, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जे होते, त्यांच्याकडून अगदी सखोल अशा पद्धतीनं कोल्हापूर जाणून घेतलं, कोल्हापुरातलं राजकारण काय आहे हे पाहून घेतलं, कोल्हापूरचा इतिहास, कोल्हापूरचा भूगोल हा सगळा त्यांनी आपल्या डोळ्याखालून घातला आणि आपल्या कारभाराला त्यांनी सुरुवात केली. नगरपालिकेच्या काळात एका ठराविक व्यक्तींच्याकडे सर्व अधिकार सूत्रे असायचे, म्हणजे ते जे 7-8 जणांचे वरिष्ठ पातळीवरचे अधिकारी होते ते सगळे स्थानिक होते आणि ते ज्या पद्धतीनं ठरवतील त्या पद्धतीनं कोल्हापूर नगरपालिकेचा कारभार चालू होता. त्यामुळं कर्मचाऱ्यांच्यात अस्वस्थता होती, नागरिकांच्यात अस्वस्थता होती आणि द्वारकानाथ कपूर यांनी कामकाजाला सुरुवात करतानाच हे जे अंतर्गत एक जी धगधग या नगरपालिकेत कित्येक वर्षापासून जी होती ती बदलून टाकली. नव्या काही सिनियर कर्मचाऱ्यांच्याकडे त्यांनी तो अधिकार दिला आणि महापालिकेच्या कारभाराला त्यांनी सुरुवात केली. पहिल्या पहिल्या कपूर साहेबांनाही हे माहिती होतं की कोल्हापूरच्या लोकांना हे महापालिका झालेलं मान्य नाही, तरीही त्यांनी एक अतिशय चांगला असा पवित्रा घेतला की कार्यालयात फार वेळ न बसता ते लोकांच्यात मिसळू लागले, त्यांच्याशी गप्पा मारता मारता कोल्हापूर जाणून घेऊ लागले, कोल्हापूरच्या अडचणी समजून घ्यायला लागले आणि त्यानंतरच त्यांनी प्रत्यक्ष कारभाराला सुरू केली. द्वारकानाथ कपूर हा वेळ पाळणारा अधिकारी म्हणून खूप प्रसिद्ध होते. 10:30 वाजता ते पांढऱ्या त्यांच्या अँबॅसेडरमधून महानगरपालिकेत यायचे आणि ठराविक दिलेल्या वेळेत नागरिकांनी येऊन भेटावे अशी त्यांची अपेक्षा होती. आणि नागरिक त्यांना भेटायला गेल्यानंतर कपूर साहेब पहिल्यांदा काय करायचे तर त्यांच्या चेंबरमध्ये बसलेले अन्य अधिकाऱ्यांना ते कृपया बाहेर जा असं सांगायचे की जेणेकरून कर्मचाऱ्यांना आणि कोल्हापूरच्या नागरिकांना आपली जी काही अडचण असेल ती अगदी मनमोकळेपणानं सांगता यावी यासाठी ती त्यांनी ती पद्धत अवलंबली होती.
कपूर साहेबांनी हळूहळू हळू, म्हणजे आलेत आणि छडी घेऊन ते बसले असं अजिबात झालं नाही. हळूहळू हळू आपल्या कामाची शिस्त कर्मचाऱ्यांच्यात येईल अशा पद्धतीने कामकाजाची सुरुवात केली. आणि त्यांनी एक वेगळा प्रयोग असा की ज्याच्या नंतर नंतर दंतकथा झाल्या, तो असा की कपूर साहेब 11 ते 5 एवढीच वेळ आपल्या कामकाजाची असे कधीच मानत नव्हते. उलट 5 नंतर किंवा 6 नंतर घरी गेल्यानंतरच खऱ्या अर्थाने त्यांच्या कामकाजाला सुरुवात व्हायची. ते कुणालाही सांगत नव्हते की मी आयुक्त आहे. आणि त्यांची जी शरीरयष्टी होती किंवा त्यांचं वागणं बोलणं असं होतं, साध्या अगदी साध्या माणसासारखं असायचं. त्यामुळे कपूर साहेब अधिकारी म्हणून फारसे कोणाला ओळखत नव्हते. त्यामुळे त्यांनी जकात नाक्यावर अचानक तपासणी करायचे, KMTच्या बसमधून ते एक प्रवासी म्हणून प्रवास करायचे, घरपाळा विभागात जायचे आणि आपल्या घरपाळ्याची किती किती आहे, किती राहिलेली याची एक नागरिक म्हणून चौकशी करायची आहे. जिथं जिथं त्यांच्या नजरेला कामचुकारपणा आढळून येत असे तिथे तिथे ते त्या क्षणी आपण कोण आहे हे सांगायचे. कारवाई अगदी थेट नाही करायचे, पण त्याला जरब बसेल अशा पद्धतीनं त्याला शिस्त लावायची आहे. कपूर साहेबांच्या या अचानक कार्यालयांना अचानक भेट देण्याच्या एका वेगळ्या त्यांच्या कामकाज पद्धतीमुळे महापालिकेत एक वेगळी शिस्त कधीही नव्हती, एक अशी एक वेगळी शिस्त त्यांनी आणली. 10:30 वाजण्याच्या अगोदरच कर्मचारी आपापल्या जागेवर बसलेले असायचे, त्यांनी कामाला सुरुवात केलेली असायची. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नागरिकाचे त्या पहिल्याच अर्जात त्यांचे काम होईल असे कुठंच शक्य नसतं, पण त्यांनी नागरिकांनी दिलेल्या तक्रारीच्या अर्जांना उत्तर दिलेच पाहिजे, कधी होणार हे सांगितलेच पाहिजे, असे त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांच्यावर निर्बंध घातले आणि कामाला अतिशय चांगल्या पद्धतीने शिस्त आली. त्यावेळी महापालिकेचं उत्पन्न फार अगदी वाढलं नाही, कारण महापालिका होऊन अवघे 4 ते 6 महिने झाले होते. पण त्यांच्या दालनात म्हणजे कपूर साहेबांच्या दालनात, म्हणजे आत्ता कोल्हापूर महापालिकेचे महापौर ज्या चेंबरमध्ये बसतात त्या चेंबरमध्ये प्रशासक द्वारकानाथ कपूर बसत होते. आणि त्यांच्या केबिनमध्ये कोणताही शो पीस नाही, कोणतंही असं वेगळं आकर्षणाचं अशी एखादी वस्तू किंवा ऑफिस त्यांनी सजवलेलं आहे असं अजिबात नव्हतं. त्यांच्या कार्यालयाच्या चारही भिंतीवर कोल्हापूरचे ठळक नकाशे अगदी मोठ्या म्हणजे लांबूनही त्यातला काही जो अक्षरं असतील ते वाचता येतील अशा पद्धतीचे त्यांनी नकाशे लावले होते आणि ते कोल्हापुरात काय काय करता येईल याचा अंदाज घेत होते. पटणार नाही, आपण आता रंकाळा चौपाटी बघतो, किंबहुना कोल्हापुरात येणारा प्रत्येक पर्यटक रंकाळा चौपाटीवर जातो. तर त्या चौपाटीच्या कामकाजाची सुरुवात द्वारकानाथ कपूर साहेबांनी केली आणि रंकाळा चौपाटीचं एक सौंदर्यच एक काही एक वेगळं निर्माण झालं. आणि द्वारकानाथ कपूर यांच्या कार्यशैलीचा पहिलं म्हणजे एक ताजं उदाहरण, वास्तव उदाहरण म्हणून रंकाळा चौपाटी आहे. पूर्वी रंकाळ्याला चौपाटी असं कोण म्हणतच नव्हतं, रंकाळा तलाव असं म्हणत होते. पण रंकाळ्याचं जे काही सुधारणा झाली, जे काही सौंदर्य त्यात आलं, त्यामुळं रंकाळा तलावाला रंकाळा चौपाटीचं स्वरूप आलं. त्यानंतर आता ब्रह्मपुरीची पंचगंगा नदीच्या लगत जी टेकडी आहे आणि त्या टेकडीला ब्रह्मपुरी टेकडी असं म्हणतात. ज्या ब्रह्मपुरी टेकडीखाली प्राचीन कोल्हापूर म्हणजे इसवी सनाच्या पूर्वीपासूनचं कोल्हापूर त्या टेकडीखाली दडलं गेलं तत्कालीन काही नैसर्गिक कारणामुळं. तिथं त्यांनी ब्रह्मेश्वर बाग बांधली आणि पंचगंगा नदीला पाहण्याचा एक अप्रतिम असा व्ह्यू तिथे त्यांनी निर्माण केला. नुसती सौंदर्यस्थळे त्यांनी जपली नाहीत, तर कोल्हापुरातील सांडपाण्याची निर्गत होण्यासाठी पहिल्यांदा त्यांनी या सांडपाणी शुद्धीकरण म्हणजे जलशुद्धीकरणची योजना राबवली. त्या काळात शौचालयांची, वैयक्तिक आणि सार्वजनिक शौचालयाची अवस्था अशी होती की तो बुट्टीचे संडास असं त्याला म्हटलं जात होतं. अतिशय म्हणजे वेगळं, विचित्र, न पटणारे कामकाज इथल्या एका विशिष्ट समाजाला शौचालय साफ करायचं काम लागत होतं. त्यांनी त्याची दखल घेऊन कोल्हापुरातील संडास म्हणजे सार्वजनिक आणि वैयक्तिक जे ड्रेनेज लाईनला जोडण्याचं काम सुरू केलं आणि जे ते ड्रेनेज किंवा मलमूत्र थेट सांडपाणी पंचगंगा नदीत जाऊ नये म्हणून ट्रीटमेंट प्लॅनची सुरुवात द्वारकानाथ कपूर यांच्या कारकिर्दीतच झाली. द्वारकानाथ कपूर यांच्या कारकिर्दीत म्हणजे आरोग्यसेवा म्हणजे जलशुद्धीकरण केंद्र आपण म्हटलं, रंकाळा चौपाटी म्हणजे शहराचं सुशोभीकरण म्हटलं, ब्रह्मपुरीची टेकडी हाही सुशोभीकरणाचाच भाग आला. त्यानंतर त्यांनी कोल्हापूरची KMT ती सुधारण्यासाठी प्रयत्न केले. म्हणजे अतिशयोक्ती अजिबात नाही, द्वारकानाथ कपूर बसस्टॉपवर एखादा प्रवासी असावा या पद्धतीने उभे राहायचे आणि बस वेळेत येते, ती वेळेत जाते याचा स्वतः ते हे करत होते, अनुभव घेत होते. तिकीट काढून बसमध्ये बसायचे आणि नंतर कंडक्टरला आणि ड्रायव्हरला ते जाताना सांगून जायचे की मी द्वारकानाथ कपूर, तुमच्या दोघांचंही काम चांगलं झालं म्हणून ते तोंडावर कौतुक करायचे. जर त्यांच्याकडून काही विचित्र काम झालं किंवा चुकीचं काम झालं तर तिथेच त्याला सूचना द्यायचे. सूचना अशा अर्थानं की पुन्हा असं करू नको असा त्यांचा समजावण्याचा सूर होता. आणि त्यांचा जो भर होता ते वरिष्ठ पातळीवर जे कोणी कामात कुचराई करते अशा लोकांच्या बदल्या त्यांनी तातडीने केल्या. आपली कोणीही बदली करू शकत नाही असे मानणाऱ्या कोल्हापुरातल्या म्हणजे कोल्हापूर नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांची त्यांनी बदली करून प्रशासनातली एक फार मोठी एक अशी त्यांच्या नावावर नोंद असलेली कामगिरीची त्यांच्या नोंद आहे.
त्यांच्या काळात आपला कोल्हापूरचा प्रमुख जो भाऊसिंगजी रोड आहे, म्हणजे नगारखान्यापासून, जुन्या राजवाड्याच्या नगारखान्यापासून ते शिवाजी पुतळ्यापर्यंतच्या रस्त्याचं रुंदीकरण केलं. या दोन्ही बाजूला कपडे आणि इतर ह्याची दुकाने, मोठमोठी दुकाने होती आणि ती त्यांनी रुंदीकरण केल्यामुळं कोल्हापुरातला तो अतिशय महत्त्वाचा रस्ता रुंद झाला. ज्या भागात त्यांना रस्ता रुंदीकरण करायचं होतं त्या भागातल्या लोकांशी ते थेट जाऊन बोलायचे, कसा कसा प्लॅन आहे ते समजावून सांगायचे, नुकसान भरपाईची रक्कमही त्याला जागेवर सांगायचे. नुकसान भरपाई नको असेल तर पर्यायी जागा बेलबागेत देण्याचे ते आश्वासन, नुसतं आश्वासन नाही तर तिथं त्यांनी आपण काय तरतूद केली हे देखील सांगायचे. त्यामुळे अतिक्रमण निर्मूलनाला किंवा रस्ते रुंदीकरणाला विरोध असणारे नागरिकही द्वारकानाथ कपूर यांच्याबरोबर अगदी अगदी छानपैकी वैयक्तिक पातळीवर चर्चा करून आपली काय म्हणतात संमती रस्ता रुंदीकरणाला देत होते. त्यामुळे कोल्हापुरातले अगदी ठराविक रस्तेही त्या काळात रुंद झाले. कोणतीही अडचण रस्ता रुंदीकरण करताना कपूर साहेबांना आली नाही. त्यांनी कोल्हापूर नगरपालिकेच्या काळात स्थापन झालेल्या आणि आता महापालिकेच्या ताब्यात असलेल्या महानगरपालिकेच्या शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्न केले. कारण महानगरपालिकेच्या शाळांना केवळ म्हणजे आता पटणार नाही 25 पैसे एवढी ही वार्षिक जिमखाना फी असायची. त्यापेक्षा कोणतीही रक्कम महानगरपालिका पालकांच्याकडून किंवा विद्यार्थ्यांच्याकडून वसूल करून देत नव्हती. कोल्हापुरातल्या प्रत्येक महापालिकेच्या म्हणजे महापालिका आणि त्या तत्पूर्वीच्या नगरपालिकेच्या या शाळांना चांगल्या इमारती होत्या, चांगली मैदानं होती, चांगला पगार असलेले सारे शिक्षक होते. त्यामुळे कोल्हापूरचा शिक्षणाचा दर्जाही वाढावा या दृष्टीने कपूर साहेबांनी खूप मोठे प्रयत्न केले. त्यामुळे एक नाराजीचा सूर असा एक राजकीय लोकात आला की त्यांना असं वाटू लागलं आपलं राजकीय महत्त्व हा अधिकारी कमी करतोय काय काय, अशा पद्धतीनं त्यांच्या संदर्भात एक चर्चा सुरू झाली. आणि रस्ता रुंदीकरणाला विरोध हे त्या काही राजकारणी मंडळींना कारण मिळाले. त्यानंतर रस्ता रुंदीकरणासाठी कपूर साहेबांना विरोध होऊ लागला. किंबहुना ज्या तडफेने ते पहिल्या तीन वर्षात काम करत होते ते चौथ्या वर्षी त्यांना करता येईना इतक्या पद्धतीनं राजकीय विरोध होऊ लागला. आणि या राजकीय विरोधातच एका दिवशी द्वारकानाथ कपूर यांच्या बदलीचा आदेश आला. बदलीचा आदेश आला त्या क्षणी म्हणजे त्या संध्याकाळी ते त्यांनी म्हणजे आपली बदली रद्द करून घेणे किंवा माझी बदली का झाली म्हणून वरिष्ठ पातळीवर विचारणे असा कोणताही प्रकार न करता 6 वाजता ते नगरपालिकेतील सर्व कर्मचाऱ्यांना अगदी आपुलकीने नमस्कार करून महानगरपालिकेच्या चौकात आले. कधी न पाहिलेला असा एक वेगळा सोहळा त्या दिवशी कोल्हापूर महापालिकेच्या कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे चौकाने पाहिला. आपला एक अधिकारी किंवा आपल्या याचे प्रमुख नगर महापालिकेचे कपूर यांची बदली हे अनेक कर्मचाऱ्यांना सहनच होईना. त्यांच्या ते अश्रू त्यांच्या डोळ्यातून येत होते. प्रत्येक कर्मचारी कपूर साहेबांना भेटत होता आणि त्यांना अगदी मनापासून निरोप देत होता. ही नगरपालिका हे झाल्यानंतर देवस्थळी, सुरा देवस्थळी म्हणून एक प्रशासक आले. त्यानंतर महापालिकेची निवडणूक भोसले, शिवलिंग भोसले आयुक्त यांच्या काळात झाली आणि आज अखेर या कोल्हापूर महापालिकेची जी हे आहे प्रशासन, या महापालिकेच्या म्हणजे निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींच्या मार्फत सुरू आहे. साधारण एखाद्या अधिकाऱ्याची बदली झाल्यानंतर फार काय त्याचं नाव कुठं लक्षात राहत नाही. म्हणजे एखादा कर्तव्यदक्ष अधिकारा किंवा खूप काही वेगळा करणारा अधिकारी असला तरच त्याचे नाव लक्षात राहतं. कोल्हापूर शहरात आजही म्हणजे जवळजवळ एक 53-54 वर्षांनी द्वारकानाथ कपूर यांचं नाव ताजं आहे. द्वारकानाथ कपूर म्हटलं की एक कार्यक्षम अधिकारी अशीही नजर, अशीही ओळख त्यांची बोलण्यातून प्रत्येक नागरिकांच्या तोंडातून येत आहे. त्यांच्या नावानं कोल्हापुरात म्हणजे अधिकारी निघून गेल्यानंतर नाव होईल किंवा त्यांची आठवण निघेल हे ठीक आहे, पण कोल्हापुरात कोल्हापूर महापालिकेच्या एका शाळेला द्वारकानाथ कपूर विद्यालय असं नाव आहे. आज ही शाळा गंजीमाळ परिसरात आहे.